भुसावळ येथे भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. कॅबिनेट मंत्री संजय सावकारे व केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत या सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्याचे लक्ष्य पक्षाचे असून त्या अनुषंगाने प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्याचे आवाहन मंत्री संजय सावकारे व केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी याप्रसंगी केले आहे. पहा याबाबतचा वृत्तांत.
संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा,
भारतीय जनता पार्टीचा.
आज भुसावळ शहरामध्ये भारतीय जनता पक्षातर्फे भारतीय जनता पार्टी सदस्यता नोंदणी अभियानाची सुरुवात माननीय नामदार संजयभाऊ सावकारे यांच्या हस्ते इथं सुरू झालेली आहे आणि ही आजपासून सुरुवात होऊन आजच प्रत्येक प्रभागामध्ये जसं आम्ही विधानसभा निवडणुकीच्या वेळेला प्रचाराचं एक शेड्यूल तयार केलेलं होतं, तसं संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही शेड्यूल तयार केलेलं आहे आणि प्रत्येक प्रभागात किमान 4 ठिकाणी आम्ही हे नोंदणी अभियान राबवून भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये अधिकाधिक सदस्यत्व लोकांनी घेतलं पाहिजे, आपले विचार पटवून त्यांना आम्ही आमच्या पक्षामध्ये सामील करून घेण्याचा आमचा मानस आहे. आणि येत्या काळात आदरणीय संजयभाऊ सावकारे यांच्या माध्यमातून भुसावळ विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक नोंदणी होईल एवढी आम्ही या प्रसंगी ग्वाही देतो.
सदस्यता नोंदणी अभियान 1 जानेवारीपासूनच सुरू झालं आहे, पण 5 जानेवारीला एकाच दिवशी टार्गेट ठेवलं गेलेलं आहे की पूर्ण राज्यामध्ये 25 लाख सदस्य नोंदणी झाली पाहिजे असं पूर्ण राज्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. आणि प्रत्येक विधानसभामध्ये किमान 10,000 मतदार सदस्य नोंदणी झाली पाहिजे असं एक टार्गेट ठेवलेलं आहे. म्हणून आजचं हे विशेष 5 तारखेचं अभियान आहे की ज्याच्यात आम्ही परिश्रम घेऊन 10,000पेक्षा जास्त मतदार सदस्य नोंदवण्याचा प्रयत्न करतो आहे.
नगरपालिका निवडणुकीबद्दल काय सांगाल, कधी लागणार आहे?
ते तर अजून कोर्टात केस चालू आहे ओबीसीच्या बाबतीतली. मला वाटतं या आठवड्यामध्ये कोर्टाचा, सुप्रीम कोर्टाचा आदरणीय त्याच्यात निर्णय होता काहीतरी, तो झाल्यानंतरच त्याचं इलेक्शन होऊ शकतं.
नोंदणी सुरू आहे, कसं बघता याकडे?
संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये भारतीय जनता पार्टीकडनं सदस्य नोंदणी सुरू आहे. आपल्याला माहीत आहे की हे गेल्या अनेक वर्षापासनं पक्षाचा नियम आहे की पक्षाची ही सदस्य नोंदणी मोहीम ही दर 2-3 वर्षानंतर राबवली जाते. आणि आपण बघितलं असेल की मागच्या वेळेस जवळपास 11 कोटी सदस्य संपूर्ण देशभरामध्ये नोंदवले गेले होते, की जगातलं सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची ओळख आहे. आणि आत्ता म्हणजे मागच्या 1 तारखेपासनं संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आणि त्याचबरोबर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा परत ही मोहीम चालू केलेली आहे. आणि आपण बघू शकतात की सगळीकडनं म्हणजे महाराष्ट्र राज्याचं बोलायला गेले तर सगळीकडे अतिशय चांगला रिस्पॉन्स भेटतो आहे. प्रत्येक शहरामध्ये स्टॉल लावले गेलेले आहे, प्रत्येक बूथवर आम्ही स्टॉल लावलेला आहे की जेणेकरून जास्तीत जास्त सदस्य भारतीय जनता पार्टीचे होतील आणि आमचे जेवढेही पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, आमदार असतील, सगळे लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील, आमचे सगळे पदाधिकारी ह्या मोहीममध्ये सामील झालेले आहे. आणि आपणही बघू शकतात की लोक स्वतःहून येऊन सदस्य नोंदणीमध्ये सहभाग करताय.
2047चं विजन काय असणार भाजपचं?
2047चं भाजपचं ह्या देशाला विकसित करायचं आहे. चलो
आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की आपला जो पुरनाड फाटा आहे खामखेडा इथे नॅशनल अथॉरिटीचा फोरवेचं काम सुरू आहे, तिथे कोणतीही परवानगी न घेता तिथे हतनूर धरणामध्ये मुरुम वगैरे टाकून तिथे ते हतनूर धरण बुजवण्याचं काम सुरू आहे तिथे.
बघा, ही बातमी मी कालच आपल्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघितलेली आहे. तसं काही असेल तर नक्की नाहीचे लोक त्या पद्धतीने त्या लोकांना सूचना देतीलच, पण कोणतंही काम बिना परमिशनशिवाय तो होत नाही. तर मला असं वाटतं की त्याची परमिशन आहे की नाही आहे ते पण आधी बघितलं पाहिजे, मग त्याच्यावर भाष्य केलेलं मी कधी योग्य आहे.
काल मी जलसंपदा विभागाचे अधिकारी यांना सांगितलं, त्यांनी म्हटलं की आम्हाला कुठेही याची माहिती नाही आहे आणि परमिशनसुद्धा नाही आहे.
हे जलसंपदा नाही आहे, नाही मी तेच सांगते, नाहीचा हा विषय आहे, तर नाहीकडे ते बघितलं पाहिजे परमिशन आहे की नाही.
हां हां.